मी पुरुषोत्तम आवारे पाटील, आपण बघताय रोखठोक. मित्रो, विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात एक अतिरिक्त अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडला आणि या अर्थसंकल्पात विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अत्यंत वारेमाप घोषणा कर करण्यात आल्या, घोषणांचा पाऊस पाडण्यात आला. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री असताना <clears throat> त्यांनी लाडली बहना नावाची एक योजना राबवली होती. ही योजना अतिशय लोकप्रिय झाली. त्या योजनेच्या आधारावर पुन्हा तिसऱ्यांदा मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. त्याच घोषणेची कॉपी करत इथे मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना अर्थमंत्र्यांनी जाहीर केली आणि एकवीस ते साठ या वयोगटातल्या प्रत्येक महिलेला, प्रत्येक कुटुंबातल्या महिलेला पंधराशे रुपये महिना देण्याची घोषणा या अतिरिक्त अर्थसंकल्पात करण्यात आली. यासारख्याच अनेक घोषणा अशा आहेत की ज्या घोषणांसाठी प्रत्यक्षात निधीची तरतूद कशी होईल, निधी कुठून आणता येईल, हा प्रश्न आता निर्माण झालेलाच आहे. परंतु निवडणुकांची किनार या अतिरिक्त अर्थसंकल्पाला असल्यामुळे येणाऱ्या काळात ह्या घोषणा पूर्ण करण्याची कदाचित वेळ महायुतीवर येणार नाही अशी शक्यता जास्त आहे महाराष्ट्रातलं वातावरण बघता. कारण सरकार सत्तेवरच आलं नाही तर मग घोषणा पूर्ण करण्याची गरजच नाही, ते आपोआप हा प्रस्थ हा प्रश्न बाजूला सरतो. आणि सरकार आलं तर एकदा सरकार आल्यानंतर बघू करू या पद्धतीच्या घोषणा व्हायला लागतात. सुरुवातीच्या अगदीच काही अनेक सरकारांच्या घोषणा आपण जर बघितल्या तर आपल्या लक्षात येते की पहिल्या वर्षी त्या घोषणा पूर्ण करण्याचा आग्रह कार्यकर्त्यांकडून, विरोधकांकडून झाला, सभागृहात झाला, तर असं सांगण्यात येतं की आणखी पाच वर्ष आमच्याकडे आहे. मग एक वर्ष जाते, दोन वर्ष जाते, मग आणखी आमच्याकडे अडीच वर्ष आहेत, असं सांगता सांगता अनेक घोषणा त्या कागदांवर विरून जातात, कागदांवर आत्महत्या करतात, असा आपल्याला अनुभव. अजित पवारांनी एक घोषणा केली, गाव तेथे गोदाम. <laughs> ही आठवते काय? गाव तेथे गोदाम हे दहा वर्षापूर्वीसुद्धा हीच घोषणा करण्यात आली होती, गाव तेथे गोदाम. प्रत्यक्षात ते काही झालं नाही. शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे या आवेशापोटी शेतकऱ्यांची कृषी वीज पंपांचं थकबाकीचं जे बिल आहे ते वीज बिल माफ करण्याचा निर्णय यांनी घेतला. हे सरकार कर्जमाफीचा निर्णय मोठं फास्ट घेते, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र कासव गतीपेक्षाही कमी असते, याचा अनुभव आपल्याला आलेला आहे.
अशा आपल्या कर्तृत्वान माय भगिनींना संधीची कवाडे आणखी खुली करणे, त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे. म्हणून आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिला राज्यातील सतरा शहरात दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करण्यात येईल. या योजनेच्या करता ऐंशी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडेल यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मी आज जाहीर करत आहे. ही योजना पर्या सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागास वर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येईल.
छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना जी होती देवेंद्र फडणवीस यांच्या काळात, त्या योजनेत कर्जमाफी अजूनही न झालेले जवळपास वीस बावीस लाख शेतकरी अजूनही त्या कर्जमुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत, टाव फोडत आहेत की आम्हाला अजून कर्जमुक्ती का नाही. आणि इतकी विचित्र परिस्थिती झाली, अशा त्या कचाट्यात हे शेतकरी सापडलेले आहेत की एकीकडे कर्जमुक्ती झाली, त्यांना सर्टिफिकेट मिळाले आणि प्रत्यक्षात मात्र कर्जमुक्ती झाली नाही. त्याच्यामुळे त्या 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 गावच्या सेवा सहकारी सोसायट्या त्यांना कर्जही द्यायला तयार नाहीत. दोन हजार अठरापासून ही परिस्थिती आहे. अनेक लोक त्याच्यासाठी झगडत आहेत, परंतु त्यात त्यांना अजूनही यश मिळालं नाही. मागच्या अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुन्हा त्या योजनेचं कर्जमाफीची अंमलबजावणी करू असं सांगितलं होतं, परंतु प्रत्यक्षात जेव्हा त्याची चौकशी केली तेव्हा संबंधित यंत्रणांकडे मागचा डेटाच उपलब्ध नाही. कारण की एजन्सीज ज्या काम करतात, एक एजन्सी राजकीय स्वार्थापोटी तिथे लावली जाते, मग दुसरा कोणी माणूस आला तर ती एजन्सी बदलून टाकते आणि मग जुनी एजन्सी नव्या एजन्सीला डेटा देत नाही. डेटा नसल्यामुळे, डेटाच गायब असल्यामुळे हे वीस बावीस लाख शेतकरी कर्जमाफीपासून आजच्या घडीला वंचित आहेत. अशाच प्रकारच्या अनेक घोषणा आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवे कॉलेजेस काढण्याच्या घोषणा असतील, I T I असतील, शैक्षणिक सुविधांच्या संदर्भातले काही निर्णय असतील, हे सगळे निर्णय प्रत्यक्षात जर बघितलं तर जवळपास हजारो कोटी रुपयांचा बोजा या सरकारी व्यवस्थेवर ज्यांनी पडतो, परंतु घोषणा करायला यांचं काय जाते? घोषणा अनंत घोषणा होतात, परंतु त्याची अंमलबजावणी होतेच असं नाही. विरोधकांनी यावर नेहमीप्रमाणे टीका केली. आता लोकांनाही माहीत पडलेलं आहे की हा हे अधिवेशन जे आहे हे अधिवेशन येणाऱ्या विधानसभांना विधानसभा निवडणुकांना सामोरे जाण्याचं अधिवेशन आहे. त्याच्यामुळे घोषणा याच अधिवेशनात करता येतात आणि मग त्या घोषणाचा आताच लगेच काल ह्या सगळ्या घोषणा झाल्यानंतर आज महाराष्ट्रभर मुंबईभर बॅनर्स लागले, मदतीचा हात एकनाथ. आता मदतीचा हात प्रत्यक्षात कुणाला कुठल्या पद्धतीने मिळाला हे <laughs> लोकही बघतायत, यंत्रणाही बघता आहेत. वारेमाप घोषणा करायच्या आणि त्याची अंमलबजावणी मात्र करायची नाही, ही पद्धत जणू भाजप आणि एकूणच शिवसेना या सरकारची. देवेंद्र फडणवीस होते तेव्हाही वारेमाप घोषणा झाल्या. त्यातल्या घोषणा जर काढून बघितल्या, अगदी त्यांच्या जाहीरनाम्यांपासून जर आपण सुरुवात केली तर आपल्याला असं दिसते की प्रत्यक्षात म्हणजे बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी या पद्धतीचं हे सगळं वातावरण आहे. त्याच्यामुळे याला जरी निवडणुकीची किनार असली तरी लोक आता सुज्ञ झालेले आहेत. लोकांना हे लक्षात आलेलं आहे की हे फक्त घोषणा करतात, घोषणा कागदावर राहतात. प्रत्यक्षात जेव्हा सामान्य माणूस तालुक्याच्या कार्यालयात जातो, जिल्हा ठिकाणच्या कार्यालयात जातो, तेव्हा त्यांना तेच व नेहमीचं वाक्य ऐकवलं जाते की सरकारने घोषणा केली, अजून आमच्यापर्यंत काही आलं नाही. मग या एरझारांमध्ये माणूस थकून जातो आणि मग प्रत्यक्षात त्याची तो तो प्रतीक्षाही करत नाही आणि त्याचा नाद सोडून देतो. आणि सरकारला नेमकं हेच पाहिजे असते की आम्ही तर ही घोषणा केली, प्रत्यक्षात त्याचे लाभार्थी किती आहेत, हे किती लोकांनी त्याचा लाभ घेतला, या पद्धतीची आकडेवारी सादर करायला मग सरकार तयार असते. सभागृहात सुद्धा विरोधकांनी आरोप केल्यानंतर देवेंद्र फडणवीस मग एकदम हातघाईवर येतात. ह्यांनी सांगतात की तुमच्या सरकारमध्ये कशी घोषणा केली होती, किती लाभार्थी होते, काय अंमलबजावणी झाली. केवळ एकमेकांची तुलना करत टाइमपास करण्याचा मस्त कार्यक्रम देवेंद्र फडणवीस यांनी हे सरकार करते आहे. त्याच्यामुळे या वारेमाप घोषणाला घोषणांचा पाऊस जो पडला त्या पावसात खऱ्या अर्थाने जर सामान्य जनता लाभार्थी जर भिजले आणि काहीतरी त्यांचा लाभ झाला तरच ह्या घोषणा कामी आल्या असं म्हणता येईल. अन्यथा कहाँ गए कहाँ नहीं, क्या लाए कुछ नहीं, या पद्धतीचंच हे सगळं ठरणार आहे. मित्र हो, आतापर्यंत एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.